अगं टकलीला कंगवा घे, आंधळीला आरसा घे ग माय, वाढ ग माय. पण आता हे सगळं तुम्हाला नको आहे, नाही का नाही? कारण की तुम्ही आता सगळे जाता की ब्युटी पार्लर मध्ये. घे शिक्षण, घे लाईट, घे ग माय. वशीकरण नाही, लसीकरण. भाषण नाही, भारूड हाय. गंगापूरमध्ये गारुड हाय. अहो ऐका हो ऐका आमच्या बुरगुंड्याची कथा.
बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, मला बी होईल ग, तुला बी होईल ग, हे बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
बाई तुला ए बया, निघ इथून. काय लावलं? लाईट घे, पाणी घे, इथं बस पकडायची घाई, स्वीपचा कार्यक्रम, तुझं काय लाईट घे, पाणी घे.
अगं बाई, वाईस भाकरीचा तुकडा दे की. जात आहे का मी तुझ्या घरी टाका टाकायला आली का चोरी करायला आली?
अगं पण दुपारची वेळ हाय, समदे शेतात गेले हाय, काहींना प्रवासाला निघायचं हाय, कोण वाढेल तुला भाकर?
दे ग माय, दे ग वाईस भाकरीचा तुकडा दे.
अगं ताई, जर मी खोटं बोलत असलो ना तर खरं सांगतो बुवा, मेल्यावर माझे डोळे जातील बघा बरं.
अरे जा रे जा, मेल्यावर तर समध्यांचेच डोळे जातात, पण डोळे असून बी आंधळ्यासारखे वागतात त्या जनतेचं काय? हा, अरे डोळे दान केले तर एखाद्याला सुंदर जग दिसल, किडनी दान केली तर एखाद्याला आयुष्य मिळेल. पण भाऊ, दानात दान श्रेष्ठ मतदान केलं तर तुझं भविष्य उज्ज्वल होईल रा, गड्याला उज्ज्वल होईल.
हो का? पण मला नाही वाटत बुवा असं.
अरे मग तुझं भविष्य उज्ज्वल करायचं नाही का तुला? जा मतदान करत जा जरा. म्हणून म्हणते दगड घास कुठला?
जबरदस्त लय मोठी पदवी आहे का ग ताई ती?
अरे दगड घास म्हणजे काय पदवी का? नाही रे नाही नाही, ते मी तुला नंतर सांगते. पण मी जे सांगते ते तू ऐकून राहिला का नाही ते सांग पहिले मला.
फुकटचं असेल तर ऐकेन बुवा, बाकी नाही ऐकत आपण कोणाचं. मग
पा भाऊ पा, फुकटचं असेल तर विकतचं असेल तर घ्यायना कोणी, आणि फुकटचं असेल तर बापले दोन्ही. बरं बाबा घे फुकटचं तर फुकटचं काय ना, पण मी जे सांगते ते लाख मोलाचं आहे. एक आपली लोकशाही भक्कम करायची असेल तर एक सांगते ऐक, तुझं आहे तुझं पाशी, अरे तुझं आहे तुझं पाशी, तरी तू जागा चुकलाशी. अरे
बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग,
हिला बी होईल ग, तिला बी होईल ग, हिला बी होईल ग, तिला बी होईल ग,
तुला बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल ग, कल्पीवाल्या बुरगुंडा होईल ग, कल्पीवाल्या बुरगुंडा होईल ग, माईकवाल्या बुरगुंडा होईल ग, माईकवाल्या
बुरगुंडा होईल ग. ऐकलं का? तुला बुरगुंडा होईल बुरगुंडा.
मला बुरगुंडा कसा होईल ग ताई?
हा ग, तुला बुरगुंडा नाही व्हायचा?
अगं माझं वय आताशी 20 वरच आहे. गावातले म्हणता अजून लग्नाचं वयच नाही झालं माझं.
आता ग बाया, अरे 20 वर्ष मतदानाचं वय होऊन गेलं ना भाऊ तुझं. हा लग्नाची भलती काय तुला, मतदानाची घाती घाई नाही? असा कसा रे तू जागरूक मतदार?
हा, तुझ्या मतदानाने माझं काय होणार आहे?
अरे मतदान केलं तर तुझं भविष्य उज्ज्वल होईल, उज्ज्वल.
तू म्हणते मतदान मतदान, त्या मतदानाची मी आता 18 वर्ष झाल्यावर नोंदणी केल्यावर कोण देणार आहे का मला पोरगी? ताई देतील का कोणी पोरगी मतदान केल्यावर सांगा तुम्ही.
अरे लोकशाहीने एवढा हक्क दिलेला मतदानाचा, तो असा वाया घालू नको. 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मतदान नोंदणी करून घे, आणि जर ती तू केली तर तुला बुरगुंडा होईल बुरगुंडा.
तुला बुरगुंडा होईल ग,
तुला बुरगुंडा होईल.
ग. दादा तुला गुरगुंडा होईल ग. दादा तुला गुरगुंडा होईल ग. हिला बी होईल, त्याला बी होईल ग. हिला बी होईल ग. त्याला बी होईल ग. तुला गुरगुंडा होईल ग. तुला गुरगुंडा होईल ग. दादा तुला गुरगुंडा होईल ग. एसटीवाल्या गुरगुंडा होईल ग. हॉटेलवाल्या गुरगुंडा होईल ग. चष्मेवाले गुरगुंडा होईल ग. टोपीवाले गुरगुंडा होईल ग. हो.